रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय मुळे जे असतं त्याच्यावाले डिंगरे असतात. तर ह्या डिंगऱ्यांची भाजी बनवतोय. तर छान अशा आपण इथं डिंगऱ्या धुवून घेतलेल्या आहेत. इथं पाणी गरम करायला ठेवलं. आपल्याला डिंगऱ्या सगळ्यात पहिल्यांदा उकडून घ्यायच्या आहेत. तर उकडण्यासाठी इथं आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाणी छान असं गरम झालेले, थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे आपल्याला. इथे थोडीशी मी हळद घेतली, हळद घालून घेऊया. डिंगऱ्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत आणि नंतरच त्याच्यावाली भाजी बनवायची आहे, कारण की डिंगऱ्यांना थोडासा उग्रवास असतो ना, तो उग्रवास निघून जाण्यासाठी आपल्याला डिंगऱ्या उकडून घ्यायच्या आहेत. तर इथं आपण डिंगऱ्या थोड्याशा उकडून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोड्याशा असं वाफळून घ्यायच्या आहेत. आपल्या डिंगऱ्या छान अशा उकडत्यात वाफळत्यात तोपर्यंत आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. मिरची काढून घ्यायची आहे. मिरचीमध्ये घ्यायचे 4 ते 5 हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरसुद्धा आपल्याला दळायला घ्यायची, वाटायला घ्यायची, मीठ आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक आबडधोबड दळून घ्यायचं आहे. आपल्याला डिंगऱ्या छान अशा उकडून झालेल्या आहे आणि मसाला पण छान असा आबडधोबड बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण डिंगऱ्या पाणी वेगळं करून घेऊ, डिंगऱ्या वेगळ्या करून. आपण डिंगऱ्या काढून घेतले, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण छान गरम झालं, कढई गरम झाली, जिरे घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची. आपण मिरची दळलेली ती घालून घ्यायची, बारीक दळलेली मिरची ती घालून घ्यायची. मिरची थोडीशी परतून घ्यायची आपल्याला, जास्त नाही. तर छान अशी इथे मिरची तळून घेतली आपण, परतून घेतलेली आहे. लगेचच आपल्याला इथे डिंगऱ्या घालून घ्यायच्या आहेत. इथे आपण ह्या डिंगऱ्या त्याच्यावरती थोडंसं थंड पाणी घालून घेतलं होतं, म्हणजे त्याच्याला उग्रवास निघून जातो. छान असं परतून घेऊया. आपल्याला 5-1 मिनिटं आपल्याला त्याच्यावर पाणी आट असतं डिंगरे हलवत राहायचे आहे. थोडंफार पाणी जे असतं ते आटून घ्यायचं. डिंगरे छान असे परतून घ्यायचे. आपल्या डिंगऱ्या बघा किती छान अशा मस्तपैकी हिरव्यागार दिसतात आणि ह्या चवीला पण कोथिंबीर घातल्यामुळे खूप चव वाढली जाते याच्यावाली, खूप स्वादिष्ट लागते. इथं धना पावडर वगैरे काही वापरायची नाही. धना पावडर, लाल मिरची पावडर, बाकीचे मसाले कुठलेही वापरायचे नाही. आणि तुम्हाला फक्त लालमध्ये जर बनवायची असेल तर तुम्ही ही मिरची न दळता शेंगदाण्याचं कूट घालून लाल मिरची घालून केलं तरी चालते, पण आम्हाला अशी हिरवी भाजी आवडते, तर आज आम्ही डिंगऱ्यांची हिरवी भाजी बनवली. इथं आपल्या डिंगऱ्यांची भाजी झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशी भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.